नमस्कार, मनीषा सिक्रेट रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज बनवत आहे मी गोबीचे पराठे, खूप छान टेस्टी, लहान मुलांना पण आवडणारे. आणि जर मुले भाजीपाला खायला कंटाळा करत असतील, गोबी खायला कंटाळा करत असतील तर नक्की ट्राय करा गोबीचे पराठे. अतिशय चवदार, स्वादिष्ट आणि सगळ्यांना आवडतील असे गोबीचे पराठे. जर बघूया त्याची रेसिपी. तर गोबी घेतलेली आहे, ही फ्रेश गोबी घेतलेली आहे मी. तर ही गोबी तुम्ही मार्केटमधून जेव्हा बनवायचे त्या दिवशी फ्रेश आणली तरी चालेल, कारण फ्रेश गोबीचे पराठे खूप छान टेस्टी होतात. नक्की ट्राय करा फ्रेश गोबीचे पराठे. तर खिसणीच्या साहाय्याने गोबी खिसून घ्यायची आहे. तर गोबी ही जेव्हा आपण वेगवेगळी करणार फूल, एक एक फूल, तर ते त्याच्या देठासकट वेगवेगळं करायचं, कारण त्या देठामध्ये सुद्धा खूप प्रोटीन फायबर असतात, तर ते सुद्धा नक्की घ्यायचे यामध्ये खिसण्यासाठी. तर खिसून घ्यायचे या पद्धतीने सर्व गोबी ही या पद्धतीने मी खिसून घेते. अगदी मीडियम आकाराचीच खिसून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही करायची, कारण जेव्हा आपण पराठा खाणार तेव्हा आपल्या दाताखाली त्याचा फ्लेवर आला पाहिजे गोबीचा, गोबीचे पराठे खातोय म्हणून. तर सर्व गोबी मी खिसून घेतलेली आहे या पद्धतीने. त्यामध्ये मीठ घालून 10 ते 15 मिनटासाठी हे मुरण्यासाठी आता मी ठेवून देणार आहे. 10 ते 15 मिनटं यासाठी, कारण त्यामधलं जे पाणी आहे ते सर्व निघून जाईल आणि जे मीठ आहे ते आतमध्ये मुरल्या जाईल गोबीमध्ये. तर 10 ते 15 मिनटानंतर मी आता यामधलं सर्व पाणी हे काढून घेणार आहे. तर असंच हातावर घेऊन हाताच्या साहाय्याने असं गोळा करून पिळून घ्यायचं आहे. सर्व पाणी हे निघून जाणार आणि जे गोबीमधला जो ओलावा आहे तो सुद्धा निघून जाईल. आणि जे पाणी आहे ते पाणी हे टाकून नाही द्यायचं, ते जे पराठ्याचं पीठ भिजवणार त्या पराठ्याच्या पीठासाठी आपल्याला भिजवायला ठेवायचं आहे. त्यामुळे सुद्धा टेस्ट येते या पराठ्याला, खूप छान अगदी वेगळी टेस्ट येते. नक्की ट्राय करा. आईच्या किंवा आजीच्या आपल्याला याच्यावर राहायची गरज नाही आहे, आईला आजीला म्हणायची गरज नाही आहे की आई पराठे कर, तर तुम्हीसुद्धा हे पराठे करू शकता. नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट येते. तर या पद्धतीने सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे आणि मोकळे मोकळंसुद्धा झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये तेल घालते. तर तेल थोडं कमी घालायचं, जास्त घालायची गरज नाही आहे. आणि यामध्ये तेल गरम झाल्याच्या नंतर कधीही काळजी घ्यायची, गरम झाल्याच्या नंतरच यामध्ये जिरे मोहरी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मी हातानेच घालते, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये घालायचे. आणि हिंगसुद्धा घालते मी, हिंगाने सुद्धा छान टेस्ट येते या पराठ्यांना. नक्की हिंग आवर्जून घालायचा आहे, स्किप नाही करायचा हिंग. आणि यामध्ये मी शोप घालते.
आणि आता इथे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे मी जाडसर, तर ते परतून घ्यायची आणि थोडीशी परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला गोबी घालून घ्यायची आहे. आणि एकदम कमी फ्लेमवर किंवा हाय फ्लेमवर तुम्ही थोडीशी परतून घ्यायची गोबी. आणि यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं तिखट जर घालावंसं वाटत असेल तर तिखटही घाला, जर तुम्ही तुमच्याकडे स्पायसी खात असतील तर चवीनुसार तुम्ही तुमचं तिखट हे वापरू शकता. आणि यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि मी इथे थोडंसं जी लसणाची पात आहे फ्रेशवाली ती घालते, सीझन आहे त्यामुळे माझ्याकडे अवेलेबल आहे त्यामुळे मी घालते. आणि मिठाची काळजी घ्यायची आहे, मीठ थोडं कमी घालायचं आहे कारण आपण मीठ अगोदर घातलेलं होतं तेव्हा, त्यामुळे कमी घालायचं आहे मीठ. आता हे झाकण ठेवून थोडा वेळ आपण याला होऊ द्या 10 मिनटं कमी गॅसवर. तर हे झालेलं आहे एकदम परफेक्ट, ते शिजून झालेलं आहे. यामध्ये कोथिंबीर घालायचं आहे आणि गॅस बंद करून हे कोथिंबीरसुद्धा परतून घ्यायचं आहे. आणि एका बाऊलमध्ये आता मी काढून घेते, तर बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता छान वाफसुद्धा येते. आता हे झालेलं आहे. आता हे थंड होतं आहे तोपर्यंत पीठ भिजून घेऊयात. तर पीठ घेतलेलं आहे मी, यामध्ये चवीनुसार मीठ घालते, ओवा आणि थोडंसं चाट पावडर आहे, तर ती चाट पावडर एव्हरेस्टची चाट पावडर आहे. आणि पाणी गोबीचं जे निघालेलं होतं पाणी, ते पाणी घालते मी यामध्ये, ते घालायचं, त्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते या पराठ्यांना. आणि असं मऊसूत पीठ भिजून घ्यायचं आहे, अगदी घट्ट पीठ भिजून नाही घ्यायचं. त्यानंतर आता आपण लाटून घेऊया. 10 मिनटं पीठसुद्धा आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं आहे, त्यानंतरच हे लाटायला घ्यायचं आहे. अगदी पोळी म्हणजे पोळी लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही गोलही करू शकता किंवा चौकोनही करू शकता. तर मी तुम्हाला चौकोनी पराठा करून दाखवते, गोल तर माहीतच आहे सर्वांना. या पद्धतीने सर्व पोळीही लाटून घ्यायची आहे पीठ घालून आणि त्यावरती आपल्याला जो आपण स्टफिंग तयार करून घेतलेली आहे गोबीची ती घालायची आहे. तेल लावून घ्यायचं आहे अगोदर, थोडंसं अगदी तेलाचा हात लावायचा आहे. त्यानंतर त्यावरती गोबी चं स्टफिंग घालून घ्यायचं आहे आणि one by one, one slide one slide अशी उचलून ठेवून घ्यायची एकमेकांवरती या पद्धतीने. आणि थोडंसं हाताच्या साहाय्याने याला दाबून घ्यायचं आहे आणि पिठाच्या साहाय्याने लाटून घ्यायचं आहे. तर पीठ माझ्याकडून थोडं जास्तच झालं आहे, तर थोडंसं कमी करून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही चौकोनी याची चौकोनी होऊ शकते किंवा गोलही पोळी लाटू शकता तुम्ही याचीच. तर लहान मुलांना स्क्वेअर, रेक्टँगल या शेपमध्ये जर दिली तर त्यांना वेगळं काहीतरी वाटतं, त्यामुळे तुम्ही कोणत्याही आकाराचा हा पराठा करू शकता. तर तुम्ही बघू शकता स्क्वेअर होता हा, तर माझ्याकडून गोलच होते.
तर आता हे पराठा रेडी झालेला आहे. आता आपण तवा गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे मी अगोदरच. तर तो तवा गरम झाल्याच्या नंतर ही पोळी म्हणजे हा पराठा तेल लावून घ्यायचं आहे आणि तव्यावरती घालून घ्यायचा आहे. तुम्ही याला तूपही लावू शकता, तुमच्या चॉईसनुसार तेलही लावू शकता. तवा गरम झाल्याच्यानंतर यावरती आपण तेल लावून वरतून तेल घालून घेऊयात आणि छान खमंग भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर. जास्त गॅस वाढवायचं नाही, कारण पराठा हा फक्त भाजल्या जळल्या जाईल, त्यामुळे कमी फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. आणि छान तुम्ही बघू शकता रंगसुद्धा छान दिसतोय पराठ्याला. या पद्धतीने सर्व पराठे मी करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतात हे पराठे, चवीलाही छान लागतात. नक्की ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर आणि तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ हा तर नक्की लाईक करा. तुम्ही बघू शकता खूप छान रंग आलेला आहे पराठ्याला. तर हा पराठा तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता किंवा दह्याची जी चटणी असते फक्त नुसतं दह्यासोबतही खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. लहान मुलांना सॉससोबत आवडते शक्यतोवर. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे सॉससोबत दह्यासोबत खाऊ शकता. मला आवडली असेल रेसिपी तर कमेंट करा.